नमस्कार, माझे नाव आराध्या संदीप भालेराव. मी इयत्ता चौथी तुकडी क मधील फुलदेवरे सरांची विद्यार्थिनी. मी आज जी गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीचे नाव आहे बादशाच्या हातावर तुरी दिल्या. जयसिंगाच्या शब्दात विश्वास ठेवून शिवराय बादशाच्या भेटीसाठी आग्र्याला जाण्यास निघाले. जाण्यापूर्वी त्यांनी स्वराज्याचा कारभार जिजामातेच्या हाती सोपवला आणि आग्र्याला जाण्यास निघाले. बरोबर संभाजीराजे, निवडक सरदार आणि बराच खजिना देखील घेतला. मजल दरमजल करत ते आग्र्यास पोचले. दरबारातील बाणेदारपणा. ठरल्याप्रमाणे शिवराय बादशाच्या भेटीसाठी आग्र्याला जाण्यास निघाले. तिथे त्या दिवशी बादशाचा 50वा वाढदिवस होता. बादशाह व त्याचे सरदार मानाप्रमाणे आपापल्या रांगेत उभे होते. आपापल्या रांगेत उभे होते. बादशाह ने शिवरायांना मागील रांगेत उभे केले. अनेक वेळा मराठ्यांना पाठ दाखवून पळालेला जसवंतसिंग राठोड महाराजांच्या पुढील रांगेत उभा होता. महाराजांना वाटले, आपण महाराष्ट्राचे राजे, आपला मान पहिल्या रांगेत राहण्याचा, पण बादशाने आपल्याला मागील रांगेत उभे करावे म्हणजे काय? शिवरायांचे डोळे रागाने लाल झाले. त्यांना हा अपमान सहन झालाच नाही. ते तडक महाला बाहेर आले व आपल्या मुक्कामावर गेले. यापुढे बादशाचे तोंडही पाहायचे नाही असे समजून ते ते त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी गेले. बादशाची दगलबाजी. औरंगजेबाने महाराजांच्या मुक्कामा ठिकाणी शिपायांचा कडा पहारा बसवला. संभाजीराजे व शिवाजीराजे हे बादशाच्या कैदेत पडले. शिवरायांना वाटले, बादशाने आपल्याशी दगलबाजी केली आहे, आता तो आपल्याला कधीच सोडणार नाही. मग शिवरायांनी बादशाला पत्र लिहिले, मला महाराष्ट्रात जाऊ द्या. पण बादशाने ते ऐकले नाही. शिवरायांनी खूप खटपट केली, पण बादशाने ते मानले नाही. शिवरायांनी मनाशी निर्धार केला की काहीही करून बादशाच्या कैदेतून सुटून जायचेच. मग शिवरायांनी त्याची परवानगी घेऊन सनी आपल्या मावळ्यातील काही मावळ्यांची परवानगी दक्षिणेकडे करून दिली. बादशाला वाटले, बरे झाले, शिवाजीचे बळ कमी झाले. मग पुढे आता शिवरायांबरोबर फक्त हिरोजी फर्जंद, मदारी मेहता व संभाजीराजे एवढेच जण राहिले होते. पुढच्या एके दिवशी शिवरायांनी आजारपणाचे सोंग केले. त्यांच्या पोटात जोर जोरात कळा येऊ लागल्या. शेवटी सोंगच होते ते. हकीम वैद्य आले. औषध पाणी सुरू झाले. आपला आजार बरा व्हावा म्हणून त्यांनी मिठाईचे पेटारे साधू, मौलवी यांना पाठवण्यास सुरुवात केली. पेटाऱ्यातून पसार झाले. मग शिवरायांनी पहिले मावळे तर पहिले शिपाई पेटारे उघडून पाहत, पण नंतर नंतर ते कंटाळून गेले. त्यांना ते पेटारे पाहिनासे झाले. मग शिवराय व संभाजीराजे एके संध्याकाळी एक एका पेटाऱ्यात बसले. हिरोजीला आपल्या जागेवर झोपवले व मदारीला त्याचे पाय चेपत बसवले. मग शिवराय शिवराय पेटाऱ्यात बसून सनी आपल्या जागी सुखरूप पोचले. पुढे त्यांचे स्वामी भक्त घोडे घेऊन सनी तयारच होते. मग इकडे हिरोजी व मदारी महाराजांचे औषध गोळ्या आणायला जातो असे सांगून सनी तिथून पसार झाले. महाराजांना कैदेतून सुटवण्यासाठी या दोघांनी मोलाचे योगदान दिले आहे. मोलाचे योगदान दिले आहे. पुढच्या दिवशी बादशाला ही गोष्ट कळली. तो खूप संतापला. त्याला खूप राग आला. त्यांनी आपले हेर पाठवले, पण सर्वे व्यर्थ. त्याला काही कळेना, काही सुचेना. इकडे शिवराय शत्रूला झुकांडी देत देत वेषांतर करत करत आपल्या मुलखाकडे निघाले व शिवरायांनी संभाजीराजांना मथुरेत सोडले व ते सुखरूप राजगडास आलेले पाहून जिजामातेला धन्य वाटले. धन्यवाद.